बोले तैसा न चाले. एकतीस मार्चनंतरही कांद्यावरील निर्यात बंदी कायम. सरकारचा मोठा निर्णय, शेतकरी संतप्त. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक निराशाजनक बातमी समोर आली आहे. सध्या कांद्याच्या निर्याती बंदी आहे. ही बंदी एकतीस मार्चपर्यंत असल्याचं सरकारनं सांगितलं होतं. मात्र आता एकतीस मार्चनंतरही कांद्यावरील निर्यात बंदी कायम राहणार असल्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. बोले तैसा न चाले अशा प्रकारचं हे सरकार असल्याच्या भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. एकतीस मार्च नंतरही कांद्यावरील निर्यात बंदी कायम असणार हे परिपत्रक सरकारच्या वतीनं काढण्यात आलेलं आहे. पुढील आदेश निघेपर्यंत कांद्यावरील निर्यातबंदी कायम असणार आहे, सरकारच्या वतीनं असं सांगण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारनं एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यातबंदी केली होती. ती एकतीस मार्चला उठेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र केंद्र सरकारने पुढील आदेशापर्यंत कांदा निर्यातबंदी कायम ठेवली आहे. देशांच्या देशांतर्गत बाजारपेठेतील उपलब्धता आणि किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी निर्यातबंदीचा निर्णय घेतल्याचं केंद्राचं म्हणणं आहे.